Pony.
You want to say something? करायचं होतं. I hope माझं दुखणं तुम्ही समजून घेणार बऱ्यापैकी. Done. कारल्याची भाजी काय पिया खाणार नाही. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज बऱ्याच दिवसानंतर मी खमण बनवते, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. फुल डिटेल recipe मी नेहमीसारखं तुमच्यासोबत शेअर नाही करते, कारण पीठ माझ्याकडे हे ऑलरेडी बनवून होतं. याची जी डिटेलमध्ये recipe आहे, ज्याला कुणाला बघायची असेल, मी आठवणीने डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल आणि जर नसेल तर मला कमेंट करा, मग मी तुमच्या जे आहे कमेंटला रिप्लाय म्हणून त्या रेसिपीची लिंक जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवते. त्यामध्ये याचं पीठ कसं बनवायचं, पीठ भिजवताना पाणी किती घ्यायचं, हे सगळं मी त्यामध्ये शेअर केलेलं आहे. आणि बघा, फक्त आता मी पीठ भिजवलं, कढईमध्ये टाकलं, आता खमण त्याचं त्याचं बनेल. पुढच्या 10-15 मिनटामध्ये छान खमण बनून जातो. आपण किती त्यामध्ये पीठ जे आहे ते घेतलेलं आहे, म्हणजे ताट किती फुल भरलं आहे त्याच्यावर त्याला जरा वेळ लागतो. पण मग आता मी एवढं काय आज जास्त बनवलं नाही आहे, थोडे लेअरिंग कमीच घेतली होती मी, कारण पियाचं सकाळी दूध वगैरे पण पिलं गेलेलं असतं, त्यामुळे मग ती जास्त नाश्ता प्रेफर करत नाही. टिफिनमध्ये पण ती शॉर्ट ब्रेकसाठी हे खमणच घेऊन जाते. खूप इझी recipe आहे आणि आपलाही ब्रेकफास्ट होऊन जातो आणि मुलांचंही एका टिफिनचं काम जे असतं ना ते जरा कमी होऊन जातं. तर बघा इथे किती छान मस्त खमण जे आहे ते माझं बनवून तयार झालेलं आहे.
Pony.
You want to say something?
No.
Say something.
No.
अजून एकदा कर. Ponies.
Ponies. Ponies. Ponies and ponies and ponies.
सकाळी जेव्हा उठली ना तेव्हा असा जरा पाऊस होता, पण त्यानंतर अगदी म्हणजे मागच्या 1.5 तासापासून काही पाऊस नव्हता. आणि आता पिया जशी स्कूलमध्ये जायला निघाली ना, हा पाऊस चालू होतो. बऱ्यापैकी असं होतं की ती जेव्हा स्कूलमधून रिटर्न येणार असते ना तेव्हा पण जो असतो ना पाऊस थोडा तरी पडतोच. आणि आपण घरातून निघाल्यानंतर छत्री वगैरे काही घेतली नाही तेव्हा पंचायत होते या पावसामुळे. आणि आता हे तसंच झालेलं आहे. ते खाली गेले होते पिया आणि तिचे पप्पा, आणि तिथून त्यांनी आवाज दिला की रेनकोट जरा खाली टाक म्हणून. तर रेनकोट दिला आणि मग ते पुढे गेले आणि बरं झालं. म्हणजे असं अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर हा सुरू झाला की मग तेव्हा काही ऑप्शन नसतं की घरी परत यायचं की तिथून पुढे जायचं. तेव्हा ते आपण त्या कन्फ्युजनमध्ये असतो आणि तसंच आपण निघतो की जाऊ दे, होऊ दे ओलं म्हणून. पण तरीही मुलांना भिजवायला जरा नको वाटतं आपल्याला की नंतर मग ती सर्दी वगैरे व्हायला लागते, नाहीतर मग ताप येतो उगाच पावसाच्या पाण्यात भिजलं तर. आणि तसंच डोकं पण दिवसभर असतं मग पियाचं, म्हणजे मुलांचं डोकं ओलं झालं की मग स्कूलमध्ये तसंच दिवसभर राहतं. पण असंच होतं, निघायच्या वेळेला हा पाऊस येतो आणि पिया आताच तर स्कूलला गेलेली आहे. मी सगळं हे किचन वगैरे आवरून घेते मस्त. आणि आज तिला टिफिनसाठी मॅगी खिचडी बनवली होती. कधी कधी तिचा डिमांड मला पूर्ण करावा लागतो. माझ्याकडे दुसरे ऑप्शन असताना देखील ना ती जर म्हणली की आज मला हेच पाहिजे तर मग ते बनवूनही द्यावं लागतं. तेव्हा दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्या नेक्स्ट डेला आपण जे म्हणतो ना ते मुलं ऐकतात. तर आज तिच्यासाठी मॅगी खिचडी बनवली होती. किचनमधलं थोडी आवराआवर केली मी. आणि ना म्हणजे मी कालच्याच दिवशी ना माझ्याकडे बघा वडाचं झाड आहे, मी तुम्हाला दाखवलं पण होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये. तर ना म्हणजे बऱ्याच दिवसापासून आता ऊन पण पडतंय, सगळं व्यवस्थित होतं, पण त्याचं पाणी काही सुकतच नव्हतं. मी म्हटलं याला एकदा काढावं आणि बघावं याचं रूट्स वगैरे काही आहेत की नाही म्हणून, की सगळ्या खराब होत आहे. तर बाहेर काढलं होतं कालच्या दिवशी मी, तर त्याच्या रूट्स सगळ्या खराब झाल्या होत्या, त्यामुळे त्याचं एक पत्तं पण जे होतं ते गळून पडलं होतं. तर आता मी नवीन जे आहे ना त्याला मातीमध्ये शिफ्ट केलेलं आहे, कारण बऱ्याच दिवसापासून त्याचं पाणी काही म्हणजे सुकतच नव्हतं, कारण रूट्सच नव्हतं, तर पाणी पिलंच जात नव्हतं रूट्स करून. त्यामुळे जेवढं सुकत होतं तेवढं फक्त जरा असं उन्हाने सुकत होतं. आणि तशीच ह्या कुंडीची ही अवस्था झालेली आहे. हे स्नेक प्लांट ना असंच मी छोट्याशा कटिंगपासून एवढे सगळे हे माझ्याकडे ग्रो झाले, याच्यापेक्षा जास्त होते. पण आम्ही जेव्हा मुंबईला गेलो तेव्हा बरेचसे खराब झाले आणि त्यातले काही 2-4 उरले होते, तर ते मी इथे लावले होते आणि ते मला आता शिफ्ट करून घ्यायचे, कारण त्याचंही पाणी असं सुकत नाही आहे. तोवर मला लक्षात आलं की हे सगळं करता करता मला 11 वाजून जातील. त्याच्या आधी जरा आपला ड्रायफ्रूटचा लाडू जो आहे तो एन्जॉय करूया, कारण काय होतं की करूया एवढं काम झालं आणि मग आपण खाऊया, असं करता करता 1 तास 1.5 तास निघून जातो आणि मग स्वयंपाकाची वेळ होते. त्यानंतर आपल्यालाही माहीत असते की अरे आपल्याला लगेच जेवण पण करायचं आहे, मग जेवण जाणार नाही. ह्या हिशोबाने आपण काय करतो ना, ढकलाढकल करत राहतो आणि मग अगदी एक घासाचा का तो लाडू असे ना किंवा कुठलीही गोष्ट असू द्या, ती आपली राहूनच जाते करायची. पण मी आता ठरवलेलं आहे की दररोज थोडं तरी खायचं असं म्हणून. आणि त्याआधी मी आता बाहेर जाणार होती, पण मला लक्षात आलं की अरे आज कारल्याची भाजी बनवायची आहे आणि स्वयंपाक बनवायला अजून जवळजवळ तासभर वेळ आहे. तर त्यामुळे एका तासामध्ये त्यांना मीठ वगैरे लावून ठेवलं की मग छान पाणी सुटतं त्यांना आणि सगळं चांगलं स्क्वीज करून घेतलं, पूर्ण पाणी काढलं त्यामधलं की बराचसा कडूपणा कमी होऊन जातो कारल्यामधला. आणि मग थोडा थोडा वेळ पहिलेच हे सगळं केलं पाहिजे. जर आपण अगदी म्हणजे तात्काळ डिसिजन घेतले की आपल्याला कारल्याची भाजी बनवायची आणि त्याला लगेच मीठ लावा, तर तसं पाणी त्यामधून निघत नाही आणि थोडे कडू राहून जातात. मग असेही राहतात, पण जर तुम्ही लगेच बनवायचा विचार जर आपण केला ना तर मग भरपूर कडूपणा त्याच्यामध्ये राहून गेलेला असतो. मग तुम्ही कितीही मीठ टाका आणि त्याला कितीही स्क्वीज करण्याचा प्रयत्न केला, तासभर जर भिजून ठेवलं ना कमीत कमी, तर त्यातला बराचसा कडूपणा जो असतो ना कमी होऊन जातो. मी सीड्स पण याच्या रिमूव्ह करून घेते, कारण असं होतं ना ते खाताना सगळं असं वाटतं की काहीतरी कचकच येतंय असं. मला खरं तर ही कारली कापून झाल्यानंतर ना थोडं बाल्कनीतलं काम करून घ्यायचं होतं, पण ते राहिलंच माझ्याने. तासभर घरातलंच वेगळे कामं करत बसली होती मी. काही पार्सल वगैरे पण येणार होते आणि त्याचेही 1-2 जे होते मिशोचे मला व्हिडिओ पण ते करून घ्यायचे होते. त्यामुळे तो 1 तास कुठे निघाला हे काही समजतच नाही. म्हटलं चला आता पहिले स्वयंपाक करून घेऊया. तसं मला अशी कारल्याची भाजी जास्त आवडत नाही, पण मी आज बनवण्याचा डिसिजन यासाठी घेतलं कारण पियासाठी सकाळी खिचडी बनवली होती. तर म्हणजे माझ्यासाठी ऑप्शन होतं की मी 1-2 चपाती आणि थोडी खिचडी खाऊ शकते असंच म्हणजे होतं, म्हणून मग मी अशी कारल्याची भाजी बनवली. नाही तर मग ते कूट टाकून जी भरलेली कारली असते ना ती जरा मला जास्त आवडते. पण मग त्यासोबत परत प्रश्न येतो की कढी बनवायचा. म्हटलं जाऊ दे आता खिचडी आहे तर कढीचं ऑप्शनच काढून टाकूया आणि अशीच भाजी बनवून जे आहे थोडी खिचडी आणि कारले जे आहे ते करूयात.
तर मी लगेच आता इथे चपाती वगैरे म्हटलं पूर्ण स्वयंपाकाचं कामच संपवून घेऊयात, म्हणजे मग निवांत होऊन जातं. नाहीतर मग ते डोक्यात चाललेलं असतं की अरे वेळेवर जेवायचं पण आहे आपल्याला, स्वयंपाक पण बनवायचा आहे, त्यानंतरची त्याची कामं पण भरपूर निघतात, मग भांडे घासा, पूर्ण किचन क्लीन करा. त्यामुळे आता आहे इथे आहे तर पूर्णच गोष्टी करून घेते. गार्डनचं काम होईल तेव्हा होईल, नंतर वेळ मिळाला जेवणानंतर मग करूयात. पण बऱ्यापैकी असं होतं की जेवण झाल्यानंतर ना माझ्याने तरी असं होतं, मला जास्त कामं करावीशी वाटत नाही. जेवढी कामं करायची आहेत ना ती मी जेवणाच्या आधी कितीही कामं सांगा, अगदी कंटिन्युअस म्हणजे सकाळी उठल्यापासून तर जेवायला बसेपर्यंत मी कंटिन्यू काम करू शकते. पण एकदाचं जेवलं की मग थोडा आळशीपणा जो असतो तो यायला लागतो. त्यामुळे सकाळी मी अशी एनर्जेटिक असते, कितीही कामं करू शकते. चला असो, बघा जेवण आमचं तयार झालं आहे आणि आजचं असं ताट होतं. हे कोचियाचं प्लांट बघा, मी काही दिवसापूर्वीच आणलेलं आहे नर्सरीमधून. त्याला आणल्यापासून मी त्याला काही छेडछाड केलेली नाही आहे. ज्या कुंडीमध्ये होतं मी त्याला अगदी तसंच ठेवलेलं आहे. दिवसातून कधी कधी 2 वेळा पाणी त्याला लागतं आणि मग जर वातावरण चांगलं थंड असलं तर 1 वेळा पाणी बस होतं. पण सध्या आता असं होतं ना की याच्यामुळे एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या माशा येतात. म्हणजे माझ्या नेहमी बाल्कनीमध्ये एखाद दोन माशा वेगवेगळ्या प्रकारच्या दिसतातच, पण याच्यामुळे खूप वेगवेगळ्या दिसत आहे. म्हणजे अगदी नॉर्मल माशा असतात त्या, हनीबीज पण माझ्या बाल्कनीमध्ये येत असतात, कारण फुलं खूप आहेत आणि फुलं असली की मग अशा वेगवेगळ्या प्रकारचे माशा येतात आणि त्यातून काहीतरी खाण्याचा प्रकार त्यांचा चाललेला असतो. पण याच्यामध्ये खूप जास्त येतात आणि त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये पण लपून बसतात. मला काही तेवढा जास्त प्रॉब्लेम नाही, पण पिया बऱ्याच वेळा खूप घाबरून जाते एकटी खेळत असली तर. आणि हे बाकीचे फ्लावर्स तर तुम्हाला माहीत आहे. बाय the way, मी तुम्हाला जे पिंक फ्लावर दाखवत होती तर ते जास्वंदाचं होतं. ते गळून पडल्यानंतर पण इतकं छान दिसत होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि फुलं लावण्याचा ना म्हणजे फुलझाडं लावण्याचा महत्त्वाचा म्हणजे एक आनंद तर मिळतोच, पण बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे, जसं मला माशा आता बघायला मिळत आहे. अनुभव खूप येत असतो. आणि फुलझाडं असले ना की खूप वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला म्हणजे मधमाशी तर तुम्हाला बघायला मिळेल म्हणजे मिळेलच. आणि जर तुम्ही झेंडू लावलं तर झेंडूलाही बरेच म्हणजे झेंडूच्या ज्या वासाने ना बऱ्याच माशा अट्रॅक्ट होतात, त्यामुळेही जास्त आहेत त्या आता सध्या दिसायला लागलेल्या आहेत. आणि हे व्हाईट कलरचं जास्वंद बघा किती छान दिसतंय. म्हणजे प्रत्येक दिवशी ना एकतर व्हाईटला फूल असतं, नाहीतर मग पिंकला फूल असतं. तुम्हाला मिळालं ना नर्सरीमध्ये दोघांपैकी कुठलंही नक्की घ्या, खूप छान प्लांट येते. आणि बघा हे जास्वंद तुम्हाला माहिती आहे, असं लाल कलरचं मोठं फूल याला येतं, पण आज अगदी विचित्र पद्धतीने वेगळंच फूल आलं आहे. गेल्या 4-5 दिवसापासून याला एकही फूल नव्हतं, आज आलं तर असं विचित्रच आलं आहे. ज्याला खालून पण वेगळ्याच पद्धतीचे पानं आलेले आहेत. म्हणजे असं प्रकारचं याला हे फूल नसतंच, अगदी वेगळंच आलं आहे, पण काही हरकत नाही. आता बऱ्याच छोट्या छोट्या बारीक नवीन कड्याही आलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला हे सगळं यासाठी दाखवत होती आणि मीही बघत होती सगळे फुलझाडं, कारण मला पाहिजे होती एनर्जी. जेवल्यानंतर काही इच्छा होत नाही एवढी कामांची, आणि हे मला करून घ्यायचं होतं. मला वाटलं होतं की खूप जास्त म्हणजे माझ्याने निघणार नाही, पण खूपच त्याच्या रूट्स सगळ्याच खराब झाल्या होत्या. आणि ते म्हणून मी पियाच्या पप्पांना बोलवलं होतं की मला वरच्यावर हे तुम्ही काढून द्या, पण त्याच्या रूट्स नसल्यामुळे ते अगदी इझिली निघून गेलं. नाही तर म्हणजे त्याच्या रूट्स ना म्हणजे खूप मला असं वाटतं की 2-1 महिन्यापासून त्याच्या रूट्स ज्या आहेत ना त्या खराब झाल्या आहे आणि सगळ्या तिथेच डिकम्पोज पण झालेल्या आहेत.
बरं झालं आता तरी माझं लक्षात आलं ते, कारण कोपऱ्यात असल्यामुळे आणि हे प्लांट असं आहे ना की कशाही कंडिशनमध्ये राहू द्या ते जगूनच जातं, मग ते जास्त पाणी होऊ द्या किंवा कमी पाणी होऊ द्या. पण जर तुम्हाला स्नेक प्लांट चांगल्या पद्धतीने जगवायचं असेल ना तर त्याला उन्हाळ्यामध्ये तुम्ही एक दिवसाआड जरी पाणी दिलं ना तरी देखील चालतं, म्हणजे त्याला कमी पाण्यात ते खूप छान सर्वाईव्ह करतं. महत्त्वाचं म्हणजे बेडरूममध्ये पण ह्या प्लांटला ठेवलं जातं, कारण याच्यामध्ये एअर प्युरिफायचं पण काम हे खूप चांगल्या पद्धतीने करतं, त्यातल्या त्यात ऑक्सिजन्स पण जास्त जे असतं ते रिलीज करत असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे याला खूप जास्त उजाड पाहिजे असं काही नाही आहे, अगदी अंधारातसुद्धा म्हणजे असं कोपऱ्यात ठेवलं आहे तुम्ही बेडरूमला वगैरे कुठल्या तरी रूममध्ये जिथे खूप जास्त प्रकाश येत नाही आहे, असं बारीक बारीक फक्त थोडा प्रकाश असतो तरी पण ते सर्वाईव्ह करून जातं, असं हे प्लांट आहे. आणि जास्त केअर करण्याची काही गरजच नाही, म्हणजे तुम्ही कशाही मातीमध्ये लावून द्या त्याला, काही फर्टिलायझर देऊ नका, काही कंपोस्ट देऊ नका, तरीही छान ग्रो करतं. एक गंमत आहे जी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीचा एक्सपिरियन्स आलेला असेल. तर बघा, मी बऱ्याच वेळा तुम्हाला म्हणजे जवळजवळ 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, बऱ्याच वेळा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी एक्सरसाइज करते हे करून दाखवलेलं आहे, कुठली कुठली एक्सरसाइज करते ज्याच्याने तुम्ही वजन मेंटेन ठेवू शकतात किंवा पोटाचा जर थोडासा घेर वाढला असेल त्याला जो आहे तो कमी करून घेऊ शकतात. ओव्हरऑल असं मी तुम्हाला बऱ्यापैकी जे आहे ते व्हिडिओमध्ये शेअर केलंय. पण तुम्ही जर नोटीस केलं असेल ना तर फेब्रुवारीपासून आतापर्यंत मी एकही वेळा तुमच्यासोबत असं एक्सरसाइज करताना तुम्हाला दिसलेली नाहीये, कारण मी करतच नाहीये. म्हणजे ना फेब्रुवारीमध्ये माझ्या भावाचं लग्न होतं आणि ते 16 फेब्रुवारी त्याचं लग्न होतं, तर पूर्ण फेब्रुवारीचा महिना तर मला तर काही वेळच नव्हता, एक्स्ट्राचे व्हिडिओ बनवा, हे करा ते करा, त्यामध्ये सगळं फोनवर जास्त बोलणं व्हायचं, ह्या सगळ्यात वेळ जायचा. आणि फेब्रुवारीचा महिना असा गेला. त्यानंतर मी आजारी पडली आणि आजारी अशी पडली की 8 दिवस तर व्हिडिओ पण नव्हते, तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याचा जो वीकनेस होता ना तो जवळजवळ मला महिनाभर जाणवला. म्हणजे मी नॉर्मल ना असं 1.5 तास सुद्धा मी फोनवर बोलता बोलता वॉक करू शकते पटपट, पण तेव्हा असं झालं होतं ना थोडं पण चालायची तर मला खूप थकवा यायचा, मग त्यामुळे ते एक्सरसाइज तर गेलंच. असं करत करत 2-3 महिने तर हे निघूनच गेले. तर आता गोष्ट अशी झाली की शनिवारच्या दिवशी योगा डे होता बघा. मला हे सकाळी उठल्यावर अजिबात माहीत नव्हतं. मी नॉर्मल शनिवारचा दिवस होता म्हणून मी जरा उशिरा उठली होती, 7:45 वाजेपर्यंत मी उठली असेल. बघितलं तर पियाचे पप्पा छान मस्त योगा वगैरे करत होते आणि टीव्हीवर रामदेवजी महाराजचं लावून वगैरे. आणि मग मला म्हटले की चल तू पण हे करायला. म्हटलं चल आता उठलोय, पिया पण झोपली, निवांत दिवस आहे आजचा. मग गेली आणि त्यांच्यासोबत मीही करायला लागली. आणि त्याच्यानंतर मला माहीत झालं की ओके आज योगा डे होता म्हणून ते करत होते. म्हटलं चला मग आता ते सुरुवात झाली होती थोडी योगा वगैरे स्ट्रेचिंग वगैरे करण्याची. त्या दिवशी केवढं जास्त केलं नाही, 15 मिनिटं केलं होतं आणि अगदी निवांत केलं होतं. टीव्हीवर ते पण होते साईडला, त्यामुळे मी असं एकदम सावकाश करत होती. मग त्यामुळे मला काही जाणवलं नाही. दुसऱ्या दिवशी रविवार होता, रविवारी ते काही करणं झालंच नाही. मग मी सोमवारी ना माझं असं शनिवारीच ठरलं होतं की अरे चला मस्त मुहूर्त निघाला आहे, कोइन्सिडन्सने आपण जे आहे योगा डेच्या दिवशीच आपण योगा स्ट्रेचिंग वगैरे करायला सुरुवात केली आहे, तर आता आपण कंटिन्यू करूया. मग सोमवारच्या दिवशी जो काही मी स्ट्रेचिंग केली आणि असली स्ट्रेचिंग केली म्हणजे मी 20 एक मिनिटं केली असेल योगा, त्यामध्ये थोडा केला, स्ट्रेचिंग केली, थोडे जम्पिंग जॅक्स वगैरे असं सगळं जे आहे ते ट्राय केलं.
आणि खरं सांगते मी, माझे हात एवढे दुखताय का म्हणजे काय कुठली स्ट्रेचिंग केली मी, अगदी असं क्लचर लावण्यासाठी हात मागे जातो ना माझा, तरीही मला म्हणजे भीती वाटते की अरे बापरे आता माझा हात दुखतो की काय, असलं जे आहे ते प्रकार माझ्यासोबत झालाय. आणि पाय पण एवढे दुखताय ना की उठताना बसताना पण अगदी म्हणजे आवाज निघल्याशिवाय कामच होत नाही, एवढं जे आहेत ना म्हणजे अशी बॉडी पेन करते, हे मागची साईड, हे सगळे जे म्हणजे ज्याला ज्याला स्ट्रेच जास्त झालेला आहे ते. आणि असं होतं जेव्हा आपण एक्सरसाइज करणं वगैरे सगळं बंद करून देतो ना आणि काही दिवसांनी आपण स्टार्ट करतो तर आपल्याला हे सगळं जे आहे ते सगळं सहन करावंच लागतं. आणि ज्यांनी कोणी केलेलं असेल, ज्यांच्यावर हे अनुभव आले ते मला चांगलं समजून घेतील. तर काल पण एवढे दुखत होते माझे हात आणि आज पण जे आहे प्रचंड भयंकर परिस्थिती माझी. म्हणजे असं वाटतं ना की कणिक भिजवताना सुद्धा मी टाकते जोर, पण असं इथे प्रत्येक वेळा ना असं दुखतंय मला, एवढं होतंय. आता एवढ्या जोमाने सुरुवात केली आहे तर म्हटलं आता सोडता कामा नाही. म्हणजे मला वजन वगैरे कमी करायचं आहे असं नाही, वजन वगैरे आहे माझं, थोडंफार एक्स्ट्रा वगैरे खाल्लं गेलं तर ती जे काही एक्स्ट्रा फॅट असतं ना ते सगळ्यात आधी माझ्या पोटावर येतं आणि थोडंसं पोट जे आहे ते बाहेर दिसायला लागतं. थोडं आहे तसं, पण थोडं खाल्लं की अजून थोडं दिसायला लागतं. बाकी ते अंगी कधी लागेल माहित नाही, पण पोटाला मात्र मात्र जी आहे ती चरबी त्याच्यावर थोडी जी आहे म्हणजे असं थोडंसं पोट वाढलेलं दिसायला लागतं. की जास्त करून कधीच असं म्हणजे मला की पोट कमी करायचं आहे किंवा मला वजन तर कमी करायची गरज नाही, वजन कमीच आहे, पण ना एक्सरसाइज ना आपली बॉडी जी आहे ती फ्लेक्झिबल राहण्यासाठी सुद्धा केली गेली पाहिजे. त्याशिवाय बघा बऱ्याच वेळा तुम्हाला असं होत असेल की आपण जसं विकेंडला कुठेतरी बाहेर फिरायला गेलो किंवा घरामध्ये एखादं काम काढलं, आपल्याला खूप थकवा जाणवायला लागतो. तर हे याच्यामुळे होतं कारण की आपल्याला तेवढ्या कामाची सवय नसते, शरीराला तेवढं काही आहे ते झेलण्याची सवय नसते. अचानक थोडं जास्त चालणं झालं तर तरी पण आपल्याला जे आहे ते पाय खूप दुखायला लागतात, बॉडी पेन करायला लागते. तर ह्या सगळे जर आपण दररोज थोडं थोडं करत राहिलो घरामध्ये, चालणं म्हणा, पटापट चालणं म्हणा, थोडं उड्या मारणं म्हणा, थोडं स्ट्रेचिंग म्हणा, हे सगळं करत राहिलो ना तर बॉडीमध्ये थोडी फ्लेक्झिबिलिटी जी असते ना ती टिकून राहते. आणि आपण असं अचानक कुठे गेल्यावर, अचानक थोडंफार काम केल्यावर आपल्याला लगेच जो आहे ना तो थकवा जाणवत नाही. आणि याचा एक्सपिरियन्स मी बऱ्याच वेळा घेतलेला आहे. म्हणजे आता बघा, आता मी कुठेतरी सॅटर्डे संडेला थोडं पण गेलो ना, थोडंही चालणं झालं ना तर मला लगेच थकवा जाणवायला लागतो, कारण ती सवय आता मागच्या 2-3 महिन्यापासून पूर्ण जी आहे ती गेलेली आहे एक्सरसाइज वगैरे करण्याची. थोडा स्टॅमिना जो आहे तो बॉडीमध्ये राहतच नाही, मग अचानक काही केलं की मग असं थोडं दुखणं लागतं. त्यामुळे मला असं वाटतं की वजन वगैरे हे सगळं साईडला ठेवून जे आहे आपण फक्त थोडं हेल्दी राहिलं पाहिजे, थोडं एनर्जेटिक आपल्याला जे आहे ते फील झालं पाहिजे पूर्ण दिवसभर. तुम्ही बघा स्टार्ट जर तुम्ही करत असाल ना 2-4 दिवस तुम्हाला ते जसं आता मला दुखतंय, खूप त्रास होतोय मला, तसा त्रास तुम्हाला 100% होईल 2-4 दिवस, पण त्यानंतर तुमचं बॉडी पेन पूर्ण कम्प्लिटली बंद झाल्यानंतर तुम्ही ती एक्सरसाइज जर कंटिन्यू जर पुढे ठेवली ना, स्ट्रेचिंग म्हणा, योगा जे काही करायचं असेल तुम्ही करत असाल ना तर तुम्ही बघणार, जर तुम्ही सकाळी करून घेताय ना तर पूर्ण जो दिवस असतो ना तो असं एनर्जेटिक वाटतो आपल्याला. तर त्यासाठी मला असं वाटतं की केलं गेलं पाहिजे. आता बघा मला खूप काम आहे असं मी तुम्हाला नेहमी सांगत असते, पण प्रत्येक बाईला भरपूर कामं असतात, इतके कामं असतात म्हणजे एखादं एक्स्ट्रा काम करणं म्हणजे आपल्याला बाकीचं सगळं मॅनेजमेंट करावं लागतं आणि सगळं मुलांचं आहे वगैरे वगैरे, डोक्याला एवढा स्ट्रेस एवढा जास्त असतो. त्यामुळे मला असं वाटतं की थोडीफार एक्सरसाइज केली पाहिजे. मी आता माझ्या 2-3 महिन्याच्या गॅप नंतर सुरुवात केली आहे, दाखवेल तेव्हा दाखवेल मी तुम्हाला काय काय करते ते, पण मी सुरुवात केली. म्हटलं चला आज तुमच्यासोबत माझ्या दुखण्यासोबत जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला तरी मोटिवेशन मिळेल आणि ते पण माझ्यासोबत जे आहे ते स्टार्ट करतील. स्टार्ट करायचं असेल, नवीन असेल तुमच्यासाठी काही नका, अर्धा तास जे आहे ते कंटिन्यू वॉक करा. पुढच्या दिवशी ट्राय करा की तुम्ही त्याच्यापेक्षा 5 मिनिटं जास्त चालणार आहात. थोडं फास्ट चालण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे एक्सरसाइज हा जो प्रकार आहे ना खूप जास्त बोर आहे. आजूबाजूचं वातावरण असं बनवून ठेवा की म्युझिक लावायचं, इयरबड्स तुम्ही लावून घेऊ शकता, ते लावून जे आहे तुम्ही करू शकता. थोडं मनाला प्रसन्न वाटलं की मग आपण पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी आनंदात करून घेऊ शकतो. सो चला आता पिया येईलच, मला गाडीचा आवाज आलेला आहे आणि पिया आल्यानंतर मग काही घरामध्ये शांतता राहणार नाही. सो चला एवढं एक मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. I hope माझं दुखणं तुम्ही समजून घेणार बऱ्यापैकी. <laughs> ही रोजची स्टाईल झाली तुझी. दाखव का आणलंस? ओ
जादू जादू जादू.
तुला घरी आल्यावर एवढी एनर्जी कसं काय असते ग? मी तर बाहेरून आली की दमते मी लगेच.
मी नाही दमत,
कसं कसं?
मी नाही दमत. मला कधी चॉकलेट छुपवायची आणि सगळी जागा माझ्या फ्रेंडला माहिती, तर मी त्याला इथे छुपवू शकते.
पण मला तर माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
तू एक बडी चोर आहे.
चलो डन टडन. कारल्याची भाजी काय पिया खाणार नाही म्हणून पियासाठी मस्त रोल बनवून आणलेला आहे. आणि तुझ्यासाठी गुड न्यूज आहे.
काय
गुड न्यूज तुझ्यासाठी आहे पण बॅड न्यूज माझ्यासाठी आहे. विचार काय, आज तुला ट्युशनला सुट्टी आहे.
काय?
मस्त गेली असती. 2 हवर्स अजून मिळाले असते मला. 2 हवर्स मध्ये
बरं झालं ना मला सुट्टी भेटली. असे माझे 2 प्रोजेक्ट कंप्लीट करायचे आहेत.
बापरे, 2 प्रोजेक्ट.
आता प्रोजेक्ट पण मिळायला लागलेत आम्हाला.
ओ चलो एन्जॉय your food.
बघूया
आणि आम्ही आमचा व्हिडिओ इथे संपवत आहोत. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल.
असेल
कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा.
नक्की सांगा, लाईक करा, चॅनलवर नवे असेल तर सबस्क्राईब करा.
आवडला असेल तर लाईक करा.
तर तुमची काळजी घ्या. So take care friends and bye.
Bye. शिकलीस ग आता प्रत्येक ना, आता तू असंच करायचं की तुला तुला पूर्ण प्रॉपर हे सेंटेन्स काय काय पिलो घे ना.
काहीतरी आण
So take care friends and bye.
and bye.